पोलीस भरतीसाठी वय वाढ मिळावी या मागणीसाठी आंदोलन करत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी भगवान वाघमारे या विद्यार्थ्याची प्रकृती सध्या खालावली. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात येते. 3 दिवसांपासून विद्यार्थी बिस्किट खाऊन उपोषण करतात. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांचं मुंडण आंदोलन सुरू आहे. एक संधी मिळाल्याशिवाय माघार नाहीच अशा घोषणा सध्या दिल्या जात आहेत. पुण्यामध्ये पोलीस भरतीसाठी वय वाढून मिळावं या मागणीसाठी विद्यार्थी आंदोलन करतायत आणि या विद्यार्थ्यांपैकी भगवान वाघमारे या विद्यार्थ्याची सध्या प्रकृती खालावली. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांची तपासणी केली जाते आणि 3 दिवसांपासून हे विद्यार्थी बिस्किट खाऊन उपोषण करतात. तर ही सध्याची दोन दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांचं मुंडण आंदोलन सुरू आहे. यामध्ये पोलीस भरतीसाठी वय वाढ मिळावी अशी मागणी केली जाते, तर दुसरीकडे उपोषण केल्यामुळे एका विद्यार्थ्याची प्रकृती खालावली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांची तपासणी देखील केली जाते. आणि या आंदोलनासंदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, खरं तर विद्यार्थ्यांना वय वाढ मिळावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या आंदोलनाची पोलीस प्रशासनानं, सरकारनं काही दखल घेतली आहे का?
नक्कीच खरं तर ही जी मागणी आहे, खरं तर गेल्या वर्षी पोलीस भरती झाली नाही, त्यामधले जे काय विद्यार्थी आहेत किंवा भरती देणारे जे मुलं आहेत त्यांना वय वाढ मिळावी यासाठी त्या या ठिकाणी पुण्यातील कलेक्टर ऑफिसच्या इथं ठिकाणी येऊन आंदोलन करत आहेत. खरं तर आजचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसाच्या दरम्यानमध्ये जो एक भगवान वाघमारे म्हणून जो एक विद्यार्थी आहे त्याची या ठिकाणी प्रकृती आहे ती खालावलेली आहे. खरं तर हे 3 दिवसांपासून फक्त बिस्किट आणि पाणी पिऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर आजचा तिसरा दिवस आहे, शासन दरबारी अजून कुठला निर्णय न घेतल्यामुळे या ठिकाणी आता मुंडन आंदोलन केलं जात आहे. इथं जे भरतीला जे विद्यार्थी आहेत त्या या ठिकाणी येऊन इथं मुंडन आंदोलन करत आहे. आमचा जी मागणी आहे ती सरकारपर्यंत पोहोचावी या दृष्टीने या ठिकाणी येऊन ते आंदोलन करत आहेत. मात्र अद्यापही त्यांना कुठल्याही प्रकारचे शासनाकडून कुठल्याही प्रकारचं अजून बोलणं झालेलं नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका या ठिकाणी विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. खरं तर आता जो ज्याची प्रकृती खराब झालेली आहे तो खरा आहे नांदेडचा. नांदेडवरनी तो इथं 4 दिवसापूर्वी आलेला आहे. मात्र पोटात अन्न नसल्यामुळे त्याची या ठिकाणी ते प्रकृती खराब झालेली आहे. डॉक्टरांनी त्याला उपचारासाठी दवाखान्यात हलवण्याची या ठिकाणी विनंती केलेली, मात्र त्या उपचार घेण्यात त्यांनी टाळाटाळ केलेला आहे. या सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला जोपर्यंत एक संधी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आता शासन या विद्यार्थ्यांचं म्हणणं ऐकून घेते का, निर्णय काढते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत हे विद्यार्थी आहेत ते पुण्यातील कलेक्टर ऑफिसच्या शेजारी या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत आणि मागणी करत आहेत. श्रुती.
नक्कीच निलेश, आता प्रशासनानं, सरकारने याची दखल घ्यावी हीच अपेक्षा आपण व्यक्त करूयात. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.